मालगाव या ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मालगाव इथल्या कार्यालयातील चौदा एप्रिल दोन हजार चोवीसच्या जयंतीच्या कार्यक्रमास अनुपस्थित राहिले आणि त्या अनुपस्थित राहण्यामागची कारण याचा पाठपुरावा सातत्यानं आमचे तिथले उपसरपंच आंबेडकर चळवळीच्या धाडाडीचे कार्यकर्ते आदरणीय तुषारभाऊ खांडेकर यांनी पाठपुरावा केल्यानंतर निदर्शनास आलं की बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला हेतू सुरेश जगताप हे हजर राहिले नाहीत म्हणून त्यांनी गेले तीन महिने झालं की ग्रामपंचायतीच्या स्तरावरून मग गट विकास अधिकारी असतील जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी असतील यांना वेळोवेळी पत्रव्यवहार केले आणि सुरेश जगताप याच्या निलंबनाची मागणी केली पण हे प्रशासन इत इतकं निर्भीड बनलेलं आहे की ह्या प्रशासनाकडं विश्वरत्न बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला उपस्थित राहायचं नाही असा अधिकारी एखादा धाडस करतो म्हणजे इथं कायद्याचा धाक या प्रशासनामध्ये राहिलेला नाही साधा सुरेश जगताप सारखा ग्रामविकास अधिकारी जर असे धाडस करायला लागला आणि ह्याच्यावर जर प्रशासन कारवाई करत नसलं तर भविष्यामध्ये हा मेसेज चुकीचा जाईल म्हणून मी माननीय जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती गोडमिसे मॅडम यांना विनंती करतो एक वर्षापूर्वीच जिल्हा परिषदच्या काही चुकीच्या निर्णयांमुळे पत्रांमुळे बेडगेच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वागत कमानीचा विषय हा राज्यभर पेटला अशाच पद्धतीचा कुठे विषय आणि संघर्ष परत निर्माण होऊ नये म्हणून तुषार खांडेकर असतील किंवा समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं जी मागणी सुरू आहे ज्यासाठी हे आम्हाला उपोषण सुरू आहे या मागणीची दखल तात्काळ तृप्ती गोडमिसे या मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय राजा दयानिधी दया यांनी तात्काळ घेऊन या दोन दिवसाच्या आत या जग यांना निलंबित या जर या ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप जर निलंबित केलं नाही तर पुन्हा या सांगली जिल्ह्यातल्या मिरज तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आंबेडकरी समाज या आंदोलनामध्ये सहभागी होईल आणि परत मग तुम्हाला प्रशासनाला हे झेपणार नाही म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो की प्रशासनानं बाबासाहेब आंबेडकरांची जी विटंबना या ग्रामविकास अधिकारी सुरेश जगतापनं केलेले आहे याला कोणत्याही प्रकारे पाठीशी न घालता तात्काळ त्याच्यावर निलंबित करण्याची कारवाई करावी अन्यथा मग जी काही परिस्थिती होईल या सर्वस्वी परिस्थितीला हे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं प्रशासन जबाबदार असेल असा जाहीर इशारा देतो जय भीम जय भारत जय जिजाऊ जय महाराष्ट्र